देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यासारखे बडे राजकीय नेते, अनुपम खेर, मिलिंद सोमण, रेमो डिसुझा यांच्यासारखे सेलिब्रिटी असो किंवा कोटींच्या संख्येने आलेली सामान्य जनता, एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेल्या महाकुंभमेळ्यात स्नान करणं याच्याशी लोकांच्या भावना जोडलेल्या आहेत. गंगा, यमुना आणि सरस्वती अशा तीन नद्यांचा संगम असणाऱ्या संगम घाटातील पाण्यात स्नान केल्यावर आयुष्यात केलेल्या सगळ्या पापांपासून मुक्ती मिळते अशी श्रद्धा आहे. त्यामुळेच संगम घाटाचं हिंदू संस्कृतीतील महत्त्वही फार मोठं आहे. आता महाकुंभ शेवटाकडे आलाय. कोट्यवधी भारतीय, परदेशी नागरिक, सामान्य आणि मोठमोठ्या लोकांनीही या ठिकाणी पवित्र स्नान केले. पण ज्या संगम घाटाला आणि तिथल्या पाण्याला पवित्र मानलं जातं, ज्या पाण्याने लोकांनी स्नान केलंय, जे पाणी पिलंय, महाकुंभात जाऊ न शकणाऱ्यांसाठी बाटल्या ड्रममध्ये भरून पाणी आपापल्या गावी नेलंय, तेच महाकुंभातलं पाणी पिण्यासाठी तर सोडाच, मात्र अंघोळीसाठीही योग्य नसल्याचा एक रिपोर्ट आता समोर आलाय. सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड म्हणजेच सीपीसीबीने संगम घाटातील पाण्याचा एक रिपोर्ट जाहीर केलाय. या रिपोर्टमध्ये नेमकं काय सांगितलंय? खरंच संगम घाटावरील पाणी अंघोळीसाठी अयोग्य आहे का आणि या पाण्याच्या वापराने शरीरावर काय परिणाम होऊ शकतोय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत BolBhidu. सगळ्यात आधी सीपीसीबीचा अहवाल नेमकं काय आहे ते पाहूयात. प्रयागराजमध्ये सुरू असणाऱ्या महाकुंभमेळ्यात आतापर्यंत जवळपास चोपन्न कोटी लोकांनी स्नान केल्याचं सांगण्यात येते. या पाण्याच्या योग्यतेवर काही लोकांकडून शंका घेतली जात होती. तसंच काही लोक या पाण्यात कपडे धुत असल्याचे, या पाण्यात शॅम्पू, साबण वापरून अंघोळ करत असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर आले होते. त्यातूनच हे पाणी लोकांच्या स्नान करण्यासाठी खरंच योग्य आहे का असे सवाल उपस्थित केले जात होते. याच पार्श्वभूमीवर हे पाणी स्वच्छ किंवा अंघोळी योग्य आहे की नाही हे तपासण्यासाठी प्रयागराजमधून नऊ ते एकवीस जानेवारीच्या दरम्यान जवळपास त्र्याहत्तर ठिकाणांवरून नमुने गोळा करण्यात आले. सीपीसीबीने सहा मानकांच्या आधारे या पाण्याची तपासणी केली. यात पाण्याची पीएच लेवल तपासून पाण्यात क्षारांचं प्रमाण किती आहे हे पाहिलं गेलं. बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड म्हणजेच B O D, chemical oxygen demand म्हणजेच सीओडी, डिझॉल्व्ड ऑक्सिजन आणि फिकल कॉलिफॉर्म तपासणी या मानकांचा समावेश यामध्ये होता. त्र्याहत्तर ठिकाणचे जे नमुने तपासले गेले होते त्यातल्या बऱ्याच नमुन्यांमध्ये फिकल कोलिफॉर्म बॅक्टेरियाचं प्रमाण स्वच्छ किंवा पिण्याच्या आणि अंघोळीच्या पाण्यात असायला पाहिजे त्यापेक्षा जास्त असल्याचं आढळून आले. हे प्रमाण साधारणपणे पाण्यात एक मिलीलिटर म्हणजेच शंभर इतकं असायला पाहिजे. मात्र अमृत स्नानाच्या आधी एक दिवस यमुना नदीच्या पाण्याची तपासणी केली असता या पाण्यात फिकल कोलिफॉर्म बॅक्टेरियाचं प्रमाण दोन हजार तीनशे असल्याचं सांगण्यात येते. तर संगम घाटावरही अशीच परिस्थिती होती.
आणि तिथंही फिकल कॉलिफॉर्म बॅक्टेरियाचं प्रमाण दोन हजारच्या आसपास होतं असं सांगण्यात येतंय. पण हे फिकल कॉलिफॉर्म बॅक्टेरिया म्हणजे नेमकं काय आणि यामुळे काय त्रास होऊ शकतो? तर हा बॅक्टेरिया साधारणपणे माणसांच्या आणि प्राण्यांच्या आतड्यांमध्ये असतो. हा बॅक्टेरिया इतक्या मोठ्या प्रमाणात पाण्यात असणं म्हणजे माणसांची आणि प्राण्यांची विष्ठा पाण्यात मिसळलेली असू शकते. सगळेच कॉलिफॉर्म बॅक्टेरिया हे घातक नसले तरी या बॅक्टेरियाचा पाण्यातलं आढळणं हा पाण्यात ई कोलाय, सालमोनेला आणि काही व्हायरस असण्याचीही भीती वाढवतो. महत्त्वाचं म्हणजे अजूनही प्रयागराजमधला कुंभमेळा संपलेला नाहीये. आजही हजारो लोक याच पाण्यात अंघोळ करतायत. त्यामुळे फिकल कॉलिफॉर्म बॅक्टेरियाचं प्रमाण वाढून लोकांच्या जीवाला असणारा धोकाही वाढण्याची शक्यता आहे. शिवाय सीपीसीबीच्या रिपोर्टमध्ये हे पाणी पिण्यासाठी तर सोडाच, पण अंघोळीसाठीही योग्य नसल्याचं सांगितलं आहे. कॉलिफॉर्म बॅक्टेरियामुळे शरीरावर घातक परिणाम होत असल्याचं सांगण्यात येते. या बॅक्टेरियामुळे मळमळ होते, उलट्या होतात आणि अतिसार होण्याचा धोकाही असतो. याबरोबर कॉलिफॉर्म बॅक्टेरियाच्या पाण्यातील अतिप्रमाणामुळे संसर्गजन्य रोग पसरण्याची भीती सुद्धा असते. अशा प्रकारच्या दूषित पाण्याच्या संपर्कात आल्यानं गॅस्ट्रो इंटेस्टायनल इन्फेक्शन, त्वचेवर पुरळ येणं, डोळ्यांची जळजळ होणं आणि टायफॉइड, हिपेटायटिस ए यांसारखे गंभीर आजार सुद्धा होऊ शकतात. या दूषित पाण्याचे थेंब जर चुकून तुमच्या श्वसन नलिकेत गेले तर तुम्हाला श्वसनासंबंधित आजारही होऊ शकतात. थोडक्यात हे कॉलिफॉर्म बॅक्टेरिया तुमच्या पचन संस्थेसाठी, श्वसन संस्थेसाठी आणि त्वचेसाठी धोकादायक असतात. तसंच तुम्ही दीर्घकाळ या बॅक्टेरियाच्या संपर्कात राहिलात तर तुम्हाला मूत्राशय आणि कोलन कर्करोगाचा धोका वाढू शकतो असंही म्हणलं जातं. सीपीसीबीचा हा सगळा रिपोर्ट त्यानंतर नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल म्हणजेच एनजीटीकडे देण्यात आला. एनजीटीचे अध्यक्ष न्यायमूर्ती प्रकाश श्रीवास्तव, न्यायिक सदस्य न्यायमूर्ती सुधीर अग्रवाल आणि तज्ज्ञ सदस्य ए सेंथिल वेल यांच्या खंडपीठाने या रिपोर्टचा अभ्यास केला. या पाण्याची गुणवत्ता अंघोळीसाठी योग्य राहावी यासाठीच्या प्रयत्नांवर भर देत असल्याची माहिती दिली जाते. तसंच एनजीटीने उत्तर प्रदेश पोल्युशन कंट्रोल बोर्डच्या वकिलांना सीपीसीबीच्या रिपोर्टवर उत्तर देण्यासाठी काही दिवसांची मुदत दिली आहे. आता हा रिपोर्ट माध्यमांमध्ये आल्यावर उत्तर प्रदेश सरकारवर सगळ्याच स्तरातून टीका होतीये. याबाबत शंकराचार्य अविमुक्तेश्वर म्हणाले, सरकारने महाकुंभासाठी खूप पैसा खर्च केला, खूप व्यवस्था राबवल्या, मात्र जी महाकुंभात स्नान करण्यासाठी स्वच्छ पाण्याची गरज होती ते सरकारला पुरवता आलं नाहीये, अशी टीका त्यांनी केली आहे. तसंच एनजीटीने महाकुंभाच्या आधीच रोज संगमावरच्या पाण्याची तपासणी व्हावी, त्याचा रिपोर्ट सार्वजनिक केला जावा, लोकांच्या आरोग्याची काळजी घेतली जावी असं सांगितलं होतं. पण सरकारने याकडे दुर्लक्ष केल्याचंही मत त्यांनी मांडलंय. या रिपोर्टवर एकीकडे उत्तर प्रदेश सरकारवर टीका होतीये. हा धोका फक्त संगम घाटावर स्नान करणाऱ्यांनाच नाहीये, तर दैनंदिन गरजांसाठी गंगा आणि यमुना नद्यांवर अवलंबून राहणाऱ्या नागरिकांना सुद्धा हा धोका आहे असं म्हटलं जाते.
तर दुसरीकडे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी मात्र हा रिपोर्ट फेटाळून लावलाय. त्यांनी सांगितलंय की काही लोकांकडून महाकुंभाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय. गंगेचं पाणी अंघोळीसाठीच नाही तर पिण्यासही योग्य असल्याचं ते म्हणाले. शिवाय गंगेचं पाणी हे दूषित होत नाही, गंगा स्वतःला स्वच्छ करत राहते असाही एक दावा केला जातोय. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी आणि संशोधन संस्था म्हणजेच निरीच्या वैज्ञानिकांनी एक संशोधन केलं होतं. गंगेच्या पाण्यात असलेलं बॅक्टेरियोफॅजेसेसचं प्रमाण हे घातक बॅक्टेरियांना संपवण्यास मदत करतात. तसंच गंगेच्या पाण्यात विशेषतः वरच्या डोंगराळ भागात डिसॉल्व्ड ऑक्सिजनचं असलेलं प्रमाण गंगेचं पाणी स्वच्छ करण्यासाठी मदत करत असल्याचं बोललं जातं. आता महाकुंभातून आल्यानंतर काही लोकांनी त्वचेला खाज येणं, इन्फेक्शन होणं यांसारख्या तक्रारीही केल्या होत्या. त्यामुळे गंगेच्या पाण्यात जरी स्वतःला स्वच्छ करण्याची क्षमता असली तरी इतक्या मोठ्या प्रमाणात मानवी हस्तक्षेपामुळे या क्षमतेवर परिणाम झाला असल्याची शक्यता नाकारता येणार नाही असं म्हटलं जाते. तुम्हाला याबद्दल काय वाटते? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.